नमस्कार, मी श्री वसंत ज्ञानदेव मोरे माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार, आज आपण माझ्या या व्हिडिओमधून श्री संत सोपानदेव महाराज समाधीस्थळ सासवड याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊया. आपण हडपसरच्या दिवे घाटातून बारा किलोमीटर अंतरावर असलेल्या सासवड या गावात पोहोचल्यावर आपणास श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचा भव्य अश्वारूढ पुतळा दिसेल. तेथून दक्षिणेला जा व संत सोपानदेव यांची समाधीस्थळ विचारा. कुणीही आपणास समाधीस्थळाकडे जाणारा रस्ता सांगतील. तसे आपण पुढे जा. आपणास समोरच सासवड नगर परिषद सासवड यांनी संत सोपानदेव देवस्थान तालुका पुरंदर जिल्हा पुणे असा कमानी फलक लावलेला दिसेल. या कमानीतून आत जा व आपले वाहन चिंचेच्या झाडाखाली पार्किंग करा. हे चिंचेचे झाड खूपच विस्तीर्ण असून त्याच्या सभोवती सुंदर दगडी पार बांधला असून त्याला जगद्गुरू संत तुकाराम महाराज पार असे नाव दिले आहे. या पाराच्या बाजूलाच आपण आपले वाहन पार्किंग करू शकता. याच परिसरात हा एक पिंपळ वृक्ष असून त्याच्या सभोवतीही सुंदर असा पार बांधलेला असून त्याच्या समोरच तुळशी वृंदावन आहे. चला आपण या तुळशीचे दर्शन घेऊया. याच मंदिर परिसरातच एक शंकराची पिंड असून तिचे पूजन केलेले दिसत आहे. मीही या पिंडीवर बेलफुले ठेवून मनोभावे दर्शन घेतले. संत सोपानदेव महाराज मंदिर हे चांबळी नदीकाठी असून मंदिराला लागूनच एक दगडी कमान असून या कमानीतून आपण काही पायऱ्या उतरून खाली जाऊन भागीरथी कुंड पाहू शकता. तेथील गणपतीचे दर्शन घेऊन कुंडातील पाणी तीर्थ म्हणून मी आचमन केले. आपणही येथे अवश्य जावे आणि भागीरथी कुंड पाहावे. श्री संत सोपानदेव महाराज मंदिरात जाण्यासाठी उत्तरेकडून प्रवेशद्वार आहे. या प्रवेशद्वाराकडे जाण्यासाठी दोन्ही बाजूकडून दगडी पायऱ्या व लोखंडी जिनाई आहे. बाजूलाच हार, फुले व पूजेचे साहित्य घेण्यासाठी काही दुकानेही आहेत. चला तर आपण या दगडी पायऱ्या चढून वरती मंदिरात जाऊया.
या उत्तरेकडील दरवाजातून आत गेल्यावर आपणास समोर हे मंदिर दिसते. हे मंदिर मध्यभागी असून सभोवती तटबंदी बांधकाम असून पाठीमागे दत्त मंदिर, संत सोपानदेव समाधी मंदिर, मुक्ताबाई मंदिर आहे. संपूर्ण मंदिर परिसर स्वच्छ व सुंदर आणि मनमोहक असा आहे. हा मी मंदिरात प्रवेश केल्यानंतर संत सोपानदेव महाराज मंदिरासोबत घेतलेला सेल्फी फोटो आहे. मंदिराचा सर्व परिसर या फोटोमध्ये दिसत आहे. नागेश्वर मंदिराच्या प्रवेशद्वारावर एक फलक लावलेला होता. संत सोपान काका मंदिर, संत मुक्ताबाई मंदिर आणि श्री दत्त मंदिर या मंदिराकडे जाणारा हा फलक होता. हा फलक डाव्या बाजूने दिशा दाखवत होता. त्या दिशेने मी पाठीमागे गेलो आणि दत्त मंदिर दिसले. या दत्त मंदिरात दत्ताचे दर्शन घेतले. दत्त मंदिरापासून पश्चिमेकडे गेल्यानंतर कोपऱ्यातच आदिशक्ती संत मुक्ताबाई मंदिर दिसले. या मंदिरात जाऊन मी आदिशक्ती संत मुक्ताबाईंचे दर्शन घेतले. मी हा मंदिराच्या दक्षिणेकडील छतावर जाऊन घेतलेला फोटो आहे. मुक्ताबाई मंदिर मध्ये संत सोपानदेव मंदिर, तसेच नागेश्वर मंदिर आणि दत्त मंदिर ही चारही मंदिरे वरून फोटो काढल्यानंतर आपणाला अशी दिसत आहेत. पूर्ण मंदिरांना रंगकाम केलेले असून मंदिर परिसर अतिशय स्वच्छ आणि सुंदर असून मधोमध एक चिंचेचे मोठे झाड आहे. आदिशक्ती मुक्ताबाई मंदिरापासून आपण पुढे गेल्यानंतर भिंतीवर हा फलक लावलेला असून त्याच्या बाजूलाच एक चिंचेचा मोठा वृक्ष दिसत आहे. या फलकावर लिहिलेली माहिती अशी: देवा तुची गणेशू सकलमती प्रकाशू, श्री गणेश वृक्ष चिंचेचा वृक्ष. याच विशाल वृक्षापासून श्री संत सोपानदेव यांनी आपले अवतार कार्य संपवून संजीवन समाधीस प्रवेश केला. अर्थात ह्या वृक्षापासूनच श्री संत सोपानदेवाच्या समाधीचे प्रवेशद्वार आहे. या दिव्य वृक्षाचे आपण जरा बारकाईने निरीक्षण केले तर त्याच्या बुंध्यावर आपल्याला अनेक ठिकाणी स्वयंभू श्री गणेशाचे दर्शन होते.
या चिंचेच्या वृक्षावरती लावलेला हा फलक, चिंचेखाली या पादुकापासून श्री संत सोपानदेवांनी समाधीस बसण्यास प्रवेश केला. चिंचेखाली या पादुका दिसत आहेत. या पादुकापासूनच संत सोपानदेव यांनी समाधीत घेण्यासाठी प्रवेश केला होता. या चिंचेच्या झाडाखालीच निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई यांनी चालवले भिंतीचे शिल्प दिसत आहे. या संत सोपानदेव मंदिरात प्रवेश केल्यानंतर आपणास भिंतीवर निवृत्ती ज्ञानदेव सोपानदेव मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम यांच्या छोट्या छोट्या मूर्त्या दिसत असून मध्यभागी भीमरूपी मारुतीचे भव्य असे मंदिर दिसत आहे. त्याच्या बाजूला श्री संत सोपानदेव हरिपाठ तसेच श्री भीमरूपी मारुती स्रोत स्तोत्र हे फलक लावलेले दिसत आहेत. हीच ती भीमरूपी मारुतीची भव्य अशी मूर्ती भिंतीवर दिसत आहे. चला तर आपण या मारुतीरायाचे दर्शन घेऊया. याच दरवाजातून आपण आत प्रवेश करूया. या प्रवेशद्वारावर दोन रक्षक चांदीचे असून वरती चांदीची गणपती मूर्ती आहे. प्रथम चौकटीवर असलेल्या चांदीच्या श्री गणपतीचे दर्शन घेऊनच आपण आत प्रवेश करूया. आता आपण आत प्रवेश केल्यावर समोर नागेश्वर महाराज पिंड दिसत आहे. आपण या शिव नागेश्वर महाराजांचे मनपूर्वक दर्शन घेऊया. याच मंदिरात ही आहे श्री विठ्ठल रखुमाई यांची मूर्ती. चला तर आपण या श्री विठ्ठल रखुमाईचे दर्शन घेऊया. याच मंदिरात डाव्या बाजूला श्री राम, सीता व लक्ष्मण यांच्या मूर्त्या आहेत. चला तर आपण श्री राम, लक्ष्मण व सीतामाई यांचे मनोभावे दर्शन घेऊया. याच मंदिरात गरुड व हनुमान यांच्याही मूर्त्या दिसत आहेत. चला आपण या दोन्हीही मूर्त्यांचे मनोभावे दर्शन घेऊया.
श्री प्रभुराम लक्ष्मण सीतामाता गरुड हनुमंत या देवतांच्या मूर्ती पै कै कैलासवासी हबप ज्ञानोबा कोकाटे व सौ यमुनाबाई ज्ञानोबा कोकाटे यांचे स्मरणार्थ संत सेवक श्री मारुती ज्ञानोबा कोकाटे पाषाण पुणे सचिव श्री संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा दिंडी समाज यांच्याकडून सप्रेम भेट. मूर्ती स्थापना शुभ हस्ते अध्यक्ष ॲडव्होकेट श्री गोपाळ गोविंद गोसावी. फाल्गुन कृष्ण सहा संत एकनाथ षष्ठी गुरुवार दिनांक बारा तीन दोन हजार पंधरा. हा मंदिरातील बाहेरील भाग दिसत आहे. या संत सोपानदेव महाराज मंदिरात हे एक विना घेतलेले बाबा दिसत आहेत. मी या विना घेतलेल्या बाबांच्या पाया पडलो. याच बाबांनी मला श्री गणेश वृक्ष व पादुका आणि सोपानदेव समाधी याबद्दल माहिती दिली. या मंदिरातील श्री नागेश्वर व समोरील हा नंदी दिसत आहे. चला तर आपण या नंदीचे व श्री नागेश्वर महाराजांचे दर्शन घेऊया. आता आपण या दगडी दरवाजातून संत सोपानदेव महाराज मंदिरात प्रवेश करूया. दरवाजातूनच ही सोपानदेव महाराजांची मूर्ती दिसत आहे. आता ही संत सोपानदेव मंदिरातील संत सोपानदेव यांची पितळी मूर्ती व पाठीमागे ही एक देवीची मूर्ती स्पष्टपणे आपणाला दिसत आहे. या या संत सोपानदेव महाराज मूर्तीमागे ही संगमरवरी राधाकृष्णाची व एक देवीची मूर्ती दिसत आहे. चला तर आपण या दोन्ही मूर्त्यांचे दर्शन घेऊया. श्री संत सोपानदेव महाराज समाधी मंदिर सासवड तालुका पुरंदर जिल्हा पुणे या मंदिराच्या गाभाऱ्यातून मी हा घेतलेला सेल्फी फोटो असून या फोटोमध्ये संत सोपानदेव महाराज यांची पितळी मूर्ती दिसत असून पाठीमागे राधाकृष्ण व देवीची मूर्ती दिसत आहे.
ही आहे दत्तात्रयाची मूर्ती. आपण या दत्तात्रयाचे दर्शन घेऊया. चला पुढे. हे नामदेव महाराज, सोपानदेव महाराज दिसत आहे. हा रक्षक दिसत आहे चौकटीच्या दोन्ही बाजूला. हा मंदिरातील खांब सुंदर नक्षीकाम केलेला असा दिसत आहे. पहा हा खांब. त्यानंतर पा समोरील भिंतीवर श्री सोपानदेवाची आरती, श्री संत सोपानदेवाचे हरिपाठ, मधोमध मारुतीची मूर्ती, हा संत सोपानदेव यांचा हरिपाठ, संत सोपान निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम यांच्या छोट्या छोट्या मूर्त्या, मध्यभागी मारुतरायाची मूर्ती आणि श्री भीमरूपी मारुती स्तोत्र दिसत आहे. बाजूलाच नामदेव महाराजांचे काही अभंग आहेत. ही आहे पकवास ठेवण्याची स्टँड, लाकडी स्टँड. हे रक्षक द्वारपाल, वर गणपतीची चांदीची मूर्ती, हे एक द्वारपाल आहेत आणि ही आतमध्ये जाण्याची चौकट आहे. चला तर आपण यातून आत जाऊया. मंदिराच्या उजव्या बाजूला ही आहे विठ्ठल रखुमाई यांची मूर्ती. चला आपण विठ्ठल रखुमाईचे दर्शन घेऊया. विठ्ठल रखुमाईचे दर्शन घेऊन आपण डाव्या बाजूला वळूया. या डाव्या बाजूला राम, सीता आणि लक्ष्मण यांच्या मूर्त्या आहेत. आपण यांचेही दर्शन घेऊया. राम, सीता आणि लक्ष्मण यांचे दर्शन घेतल्यानंतर आपण पाठीमागच्या बाजूला गेल्यावर श्री दास मारुती म्हणजेच हनुमंत यांची मूर्ती आहे. आपण हनुमंताचेही दर्शन घेऊया. चला या गरुडरूपी मूर्तीचे दर्शन घेऊया. आता आपण मुख्य मंदिरात जाऊया, गाभाऱ्यात जाऊया. गाभाऱ्यात वाकून प्रवेश केल्यानंतर आपल्याला समोर ही सोपानदेवांची मूर्ती दिसत आहे. चला आता आपण आतमध्ये प्रवेश करूया. प्रथम प्रवेश करताना गणपतीचे दर्शन घेऊया. चौकटीवरील ही गणपतीची मूर्ती असे. यातून आपण आत प्रवेश केल्यानंतर संत सोपान महाराज यांचे दर्शन घेऊया.
ही सोपानदेव महाराजांची पितळी मूर्ती असून आत मंदिर दगडी काम केलेले दिसत आहे. मन या सोपानदेव मंदिराच्या पाठीमागे श्री सोपानदेव महाराज समाधी मंदिर सासवड, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे. या मंदिरास मी श्री वसंत ज्ञानदेव मोरे यांनी रविवार दिनांक चौदा सात दोन हजार चोवीस रोजी भेट दिली. आपणही या मंदिरास नक्कीच जाऊन भेट द्या. माझा हा व्हिडिओ आपणाला आवडला असल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा. माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत मनपूर्वक पाहिला त्याबद्दल धन्यवाद.